नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जरांगे पाटील यांचं उपोषण आणि त्या उपोषणाला सरकारनं काही त्यांच्या मागण्या मान्य करून जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलं आणि त्यामुळे मुंबईमध्ये पसरलं, मुंबईमध्ये कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झाला होता तो कुठे काही अंशी शमला. त्याबद्दल जरांगे पाटील तसेच राज्य सरकारला धन्यवाद. आणि यातून घेण्यासारखं ओबीसीना काही घेण्यासारखं आहे आणि ते ओबीसीने घ्यावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझा व्हिडिओ या ठिकाणी आपल्यासमोर सादर करतो आणि कमेंट्स करा आणि फॉरवर्ड करा. जरांगेंचं आंदोलन आणि त्याला सरकारनं दिलेला प्रतिसाद, त्यामुळं ओबीसी समाज अस्वस्थ झाला आहे आणि त्या दृष्टीनं आता कुठेतरी ओबीसी समाजामध्ये जागृती झालेली आहे. राष्ट्रीय ओबीसी विकास महामंडळ भागाभागामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे आता जनजागृती ओबीसीची करण्याचा धोरण त्यांनी घेतलेला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे जे अध्यक्ष आहेत त्यांनी ओबीसीना आता जागृत राहण्याचं आवाहन केलेलं आहे आणि राष्ट्रीय ओबीसी महामंडळामार्फत प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यातील गावांमध्ये ओबीसीने जाऊन ओबीसीना ज्या काही सवलती आहेत त्या सवलतीची जाणीव करून द्यायला पाहिजे. जो समाज प्रगत आहे असा समाज ओबीसी मध्ये काय येण्याचा प्रयत्न करतो हे सर्वसामान्य माणसाला समजावून सांगणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं बहुजन समाज, ओबीसी समाज ज्याच्या तीनशे सेहेचाळीस जाती आहेत त्याच्यामध्ये काही अकरा आलुतेदार आणि अकरा बलुतेदार आहे, त्यांना सर्वांना सोबत घेऊन ज्या ज्या सवलती शैक्षणिक आहे, इतर सामाजिक आहे किंवा उद्योगधंद्याच्या संदर्भात आहे, या सवलती कशा प्राप्त करायच्या याची जाणीव ओबीसीना करावी. आणि ज्या सत्तावीस टक्के आरक्षण राजकीय दिलेलं आहे त्या राजकीय आरक्षणामध्ये मराठासारखे उच्चवर्गीय घुसणार नाही आणि त्या दृष्टीनं प्रतिनिधित्व मिळण्याचं जे काही काम आहे ते जनतेप्रमाणे नेण्याचं काम आता राष्ट्रीय अध्यक्ष तायवाडे साहेबांनी घेतलेलं आहे. आणि त्या संघाने, त्या अनुषंगाने कोकण प्रांताचे एकनाथ तारमाळे असो, किंवा महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी भागवत सर असो, यांनी आता ओबीसीना तसा संदेश दिलेला आहे की ओबीसी समाजाला संघटित करा, ओबीसी साठी असलेल्या ज्या ज्या काही सवलती आहेत त्या मिळवून घेण्यासाठी संबंधित कलेक्टर्स, संबंधित तहसीलदार यांच्यावर मोर्चे न्या, दबाव टाका आणि त्यांना काम करण्यास भाग पाडा. आणि ओबीसींची जागृती जर झाली तर ओबीसी मध्ये इतर समाज घुसखोरी करणार नाही. तसेच स्वातंत्र्य, समता आणि बंधुते या नात्याने घटनेमध्ये तीनशे चाळीस कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घातले आणि त्यामुळं ओबीसींच्या एक मुक्तीचा द्वार खुला झालेला आहे. आणि ओबीसीने आता या गोष्टी ओळखल्या पाहिजेत आणि त्या ओबीसी कुठेतरी जागृत झाला आणि त्यांनी सरकारच्या मदतीनं या सवलती जर फायदा घेतला तर भविष्यामध्ये सरकारच्या दारी सवलतींसाठी भांडण्याची गरज पडणार नाही. आणि त्या दृष्टीनं समस्त ओबीसी समाजाने आता जागृत व्हावं आणि तालुक्या तालुक्यात, गावागावामध्ये जाऊन ज्या ज्या समस्या ओबीसींच्या आहेत त्या शासनाच्या दरबारी व्यक्त करून शासनाला त्या सवलती मिळवून घेण्यास भाग पाडावं असं आवाहन या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे केलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र प्रदेश भागवत सर आणि कोकण प्रदेश एकनाथ तारमाळे सर हे आता प्रयत्नशील राहतात आणि त्या दृष्टीनं आता बहुजनांनी त्याचा फायदा घ्यावा, बहुजनांनी जागृत राहावं आणि ज्या पद्धतीनं एकनाथ तारमाळे साहेब आदेश देतील त्या पद्धतीने संघटित व्हावी अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.